नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, 7व्या वेतन आयोगातील त्रुटी जी आहे ती दूर करण्यात आलेली आहे, परंतु त्याची जी थकबाकी आहे ती तुम्हाला मिळणार नाही आहे. परंतु सुधारित वेतन श्रेणी जी आहे ती 1 जूनपासून लागू होणार आहे. बघूया सविस्तर बातमी कोणासाठी आहे आणि कशी आहे. राज्य सरकारच्या विविध विभागातील कर्मचारी अधिकाऱ्यांच्या 7व्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी दूर करण्यासाठी नेमलेल्या मुकेश खुल्लर समितीचा अहवाल सरकारने स्वीकारला आहे. त्यामुळे अन्याय झालेल्यांना दिलासा मिळाला असला तरी सुधारित वेतन श्रेणी जी आहे ती दिनांक 1 जून 2025 पासून दिली जाईल व त्याची थकबाकी दिली जाणार नाही आहे, असे वित्त विभागाने सोमवारी काढलेल्या आदेशात स्पष्ट केले आहे. 7व्या वेतन आयोगात काही संवर्गावर अन्याय झाल्याची निवेदने संघटनांनी दिली होती. त्यावर 16 मार्च 2024 रोजी निवृत्त अतिरिक्त मुख्य सचिव जे आहेत मुकेश खुल्लर यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली होती. आता बघा की सरकारच्या आदेशात नेमकं काय म्हटलं आहे. खुल्लर समितीच्या शिफारशींनुसार वेतन निश्चिती म्हणजेच पे फिक्सेशन जे आहे ही ज्या दिवशीपासून 7वा वेतन आयोग लागू झाला होता त्या दिवसापासून म्हणजे 1 जानेवारी 2016 लागू होणार आहे. मात्र त्याचा प्रत्यक्ष लाभ जो आहे हा 1 जून 2025 पासून मिळणार आहे. या काळात जे कर्मचारी निवृत्त झाले त्यांना ही थकबाकी दिली जाणार नाही, परंतु 1 जून 2025 पासून सुधारित सेवानिवृत्ती वेतन जे आहे ते लागू होणार आहे. या आधीच्या काळातही त्या त्या वेळच्या वेतन आयोगातील त्रुटी दूर करताना थकबाकी न देण्याची भूमिका राज्य सरकारांनी घेतलेली होती. आता बघा, याचा लाभ जो आहे तो कुणाकुणाला मिळणार आहे. कृषी असेल, शालेय शिक्षण व क्रीडा, गृह, उद्योग, ऊर्जा असेल, कामगार, त्यानंतर विधी व न्याय, वैद्यकीय शिक्षण, नियोजन आयोग, त्यानंतर सार्वजनिक बांधकाम, उत्पादन शुल्क, महसूल, ग्रामविकास, पशुसंवर्धन, दुग्ध विकास, पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ असेल, सहकार असेल, पणन असेल, वस्त्र उद्योग असेल, वित्त, माहिती व जनसंपर्क असेल, अन्न व नागरी पुरवठा, महसूल, उच्च व तंत्रशिक्षण, कृषी व बिगर कृषी विद्यापीठे, मराठी भाषा, वन, कौशल्य विकास, आदिवासी विकास, जलसंपदा, पाणी पुरवठा व स्वच्छता, विधानमंडळ सचिवालय आदी विभागातील ठराविक संवर्गातील कर्मचारी व अधिकाऱ्यांना या निर्णयाचा लाभ होणार आहे. आता बघा की राजपत्रित अधिकारी संघटनेकडून स्वागत, परंतु त्यांचंही काय म्हणणं आहे बघा. राजपत्रित अधिकारी संघटनेचे नेते समीर भटकर यांनी लोकमतशी बोलताना सांगितले की आजच्या निर्णयाचे आम्ही स्वागत करतो. विविध संघटनांकडून सरकारी विभागांनी या वेतन त्रुटीबाबतची जी निवेदनं आहेत ती मागवली होती आणि ती पुढे खुल्लर समितीकडे दिली. मात्र काही विभाग असे होते की संघटनांनी केलेल्या मागण्या अवास्तव असल्याचे कारण देत त्यांनी ही निवेदने खुल्लर समितीकडे पाठवलीच नाहीत. त्यामुळे काही संवर्गातील कर्मचारी अधिकाऱ्यांवरचा अन्याय अजून कायम आहे, तो सरकारने दूर करावा असं ते म्हणाले. आता बघा की कालबाह्य पदे रिक्त करा, खुल्लर समितीची राज्य सरकारला शिफारस करण्यात आलेली आहे.
राज्य सरकारी सेवेतील काही कालबाह्य संवर्ग पदे असतील ती रद्द करून काही पदे विविध उपयोगी म्हणजे मल्टीटास्किंग करण्यात यावीत अशी शिफारस मुकेश खुल्लर समितीने केली आहे. सध्याचे संवर्ग 40 वर्षापूर्वीचे होते, मात्र आता अनेक संवर्गाची आवश्यकता राहिलेली नसून किंवा काही नव्याने निर्माण झाले असतील, काही नवीन प्रशासकीय विभागही तयार झाले, म्हणून नवा वेतन आयोग लागू करण्यापूर्वी सर्व संवर्ग जे आहेत त्या संवर्गाचे योग्य मूल्यमापन आवश्यक आहे. सरकारने एक समिती नेमून निर्णय घ्यावा असे खुल्लर समितीने म्हटले आहे. तसेच सेवा प्रवेशाच्या नियमांमध्येही सुधारणा करावी असे त्यांनी म्हटले आहे. सर्वच प्रशासकीय विभागांनी त्यांचे आकृतीबंध कालानुरूप सुधारित करण्याची जी आवश्यकता आहे ती एका संवर्गातील एकाच प्रकारची जबाबदारी न देता विविध उपयोगी म्हणजेच मल्टीटास्किंग जबाबदाऱ्या देण्याची आवश्यकता समितीने अधोरेखित केलेली आहे. तर अशा प्रकारे कर्मचारी मित्रांनो, 7व्या वेतन आयोगातील त्रुटी जरी दूर झालेली असली परंतु त्याची थकबाकी जी आहे ती मिळणार नाही आहे. परंतु सुधारित वेतन श्रेणी जी आहे ती 1 जूनपासून आपल्याला लागू होणार. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा आणि हो, चॅनलला अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.